नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा नवीन प्रोमो आपल्यासमोर आला आहे. या प्रोमोमध्ये असं दाखवण्यात आलं आहे की पार्थ ऑफिसमधून बाहेर येतो तेव्हा त्याला असं दिसतं की त्याच्या गाडीचं टायर पंक्चर झालं आहे. तेव्हा तो विचार करतो की आता इथे रिक्षाही भेटणार नाही आणि तो रिक्षा शोधण्यासाठी बाहेर येतो. तेव्हा त्याला एक रिक्षा दिसते आणि परंतु तो रिक्षा डोकवताच त्याला त्या रिक्षामध्ये काव्या बसलेली दिसते आणि काव्या म्हणते, या या, आपलीच रिक्षा आहे. तर इकडे दुसरीकडे नंदिनीही रिक्षा शोधत असते. तिला रिक्षा दिसते आणि ती म्हणते आशीर्वाद बंगला आणि रिक्षात बसते. तेव्हा रिक्षावाल्याला म्हणते की अगदी देवासारखे भेटलात. तेव्हा जीवा म्हणतो देवासारखे नाही, जीवा म्हणा. तेव्हा नंदिनीही आश्चर्यचकित होऊन म्हणते की तुम्ही तर. नंदिनी आणि पार्थ नाईलाजाने त्या रिक्षामध्ये बसतात. तर मित्रांनो, काव्या आणि जीवा नंदिनी आणि पार्थचा राग घालवू शकतील का, हे बघणं अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.